व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि उपस्थित सर्व शिक्षक शिक्षिका, पाडळीवाडीचे मुख्याध्यापक, त्यांची शाळा आणि सर्व विद्यार्थी, आज सत्कारमूर्ती सुभद्रा महादेव पाटील यांचा आज सेवानिवृत्ती कार्यक्रम संपन्न होतोय. खरं तर मॅडमविषयी बोलावं तेवढं कमीच आहे. अतिशय प्रेमळ व्यक्तिमत्व त्यांचं आणि साधा सरळ स्वभाव. जवळजवळ 2012 ते 2018पर्यंत जिल्हा परिषद शाळा औंढी आम्ही दोघे एकत्रित होतो. म्हणजे त्यांचा कार्यकाल मला जवळजवळ 6 वर्षाचा खूप अशा निसर्गप्रेमी आहेत. म्हणजे पर्यावरणाची एवढी आवड आहे त्यांना की एखादं बी जर आपण लावलं आणि त्याला थोडंसं अंकुर फुटलं की लगेच त्याला कळतं की हे झाड कुठलं आहे आणि ते झाड जतन करायचं, त्याला मोठं करायचं, त्याच्या बिया तयार करायच्या आणि सगळ्यांना वाटायच्या. आमच्या शाळेमध्ये 15 ऑगस्ट झेंडावंदनच्या वेळेस जो आपण त्यांनी चिनी गुलाब करून इतकी सुंदर सजावट केली होती की ते मला आजही आठवतं. अशा ह्या मॅडमचं काही काळासाठी त्यांच्याकडे चार्ज आला होता, तर त्यांनी अतिशय समर्थपणे सांभाळला होता आणि कुठलीही गोष्ट करायची असेल तर त्या नेहमी पाठीशी राहायच्या, अगदी मोठ्या बहिणीसारख्या. आणि शाळा आणि शाळा आणि शाळा एवढंच त्यांच्या डोक्यामध्ये असायचं. त्यांना वाहन नसायचं, पण त्या नेहमी शाळेमध्ये कधीही त्यांनी सुट्टी घेतलेली मला आठवत नाही. एकदा तर त्यांच्या मुलीचं अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं होतं, तरीसुद्धा त्या कधीही रजा काढली नाही त्यांनी. नेहमीच त्या शाळेसाठी त्यांनी खूप वेळ दिला. अशा ह्या मॅडमचं कुटुंब खूप छान आहे. त्यांची मुलगी आणि जावई, मुलगा इंजिनियर आहे, मोठ्या पदावर आहे. आता इथून पुढचं आयुष्य मात्र त्यांनी खूप आपला छंद जोपासावे, आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यावं आणि सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण कराव्यात, अशीच मी त्यांना एक शुभेच्छा देते आणि ईश्वरचरणी त्यांची प्रार्थना करते. त्यांच्यासाठी एक मी कविता सादर करणार आहे, फक्त अर्धा मिनिटाची आहे. ती मॅडम आहे जीवनाचा स्वल्पविराम, सेवानिवृत्ती आहे जीवनाचा स्वल्पविराम, समजू नये कधी पूर्णविराम. सोनेरी क्षणांचे सोनेरी मोरपीस काळजात जपून ठेवा. आमची आठवण आली तर कधीतरी मागेही वळून पहा. विसरा आता शाळेची घंटा, परिपाठ, क्रीडांगण, राष्ट्रीय सणांचा झेंडावंदन, इन्स्पेक्शन, टाचनवही, मस्टर, काळा फळा, खडू आणि डस्टर. पण विसरू नका, तुम्ही विद्यार्थ्यांचे शिल्पकार. चिमण्या हातांचा आधार, भेटतील वळणावर, त्यांना वाकून नमस्कार. घड्याळ विसरून निवांत करा आराम, चिंता काळजी ताण तणाव यांना द्या कायमचा विराम.
औषध, गोळ्या, पथ्य पाणी जरूर जरूर पाळा. फिरणं, योगा, प्राणायाम हे वेळापत्रक सांभाळा. आता सुरू झाला हायवे, संपली आता खडतर पायवाट. कुटुंबाच्या बरोबर अनुभवा आता थाटमाट. प्रवासाचे आखाबेत करा एखादा छंद. लहान सहान गोष्टीत शोधा दडलेला आनंद. शेवट झालात तुम्ही रिटायर, आता का आता बाय बाय टेन्शन, आता सुस्वागतम, हॅलो हॅलो पेन्शन. धन्यवाद. आयोजकांनी मला संधी दिली बोलण्याची, त्यांच्या मनपूर्वक धन्यवाद मानते आणि ते थांबते.